नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितला आणि त्या सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा सध्या मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना जास्तीत जास्त किती वाढताना दिसू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढू शकतो सोयाबीनचा भाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊयात की अखेर 15 जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती बरं वाढू शकतो सोयाबीनचा भाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्या देशातील बाजारात सोयाबीनचे दर पातळी काय हे बघणं गरजेचं आहे आणि इथून पुढे कोणकोणत्या घडामोडी ज्या घडू शकतात तो ज्याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो हे पण समजून घेणं गरजेचं. चला हे सगळं समजून घेऊयात आणि याचा परिणाम 15 जानेवारीनंतर सोयाबीनच्या दरावरती कसा होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 15 जानेवारीनंतर सोयाबीनचा भाव हा किती वाढू शकतो हे सगळं तुम्हाला आता समजावून सांगतो.
जर सध्याचं बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची दर पातळी, तर ही सोयाबीनची दर पातळी आजच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर 5000च्या आसपास पोहोचली. काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5100, 5150 पर्यंत सुद्धा पोहोचलाय. मग अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा हे समजून घेणं गरजेचं की 15 जानेवारी नंतर काय होणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 जानेवारीपर्यंतच मध्य प्रदेशची भावांतर योजना सुरू राहणार आहे. आणि 15 जानेवारीपर्यंतच मध्य प्रदेशची भावांतर योजना जर सुरू राहिली तर मागचा इतिहास आहे की भावांतर योजना जेव्हा जेव्हा बंद होते तेव्हा तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव हा वाढतो. याच्यामुळे 15 जानेवारी नंतर मध्य प्रदेशची भावांतर योजना बंद झाली व त्याला मुदतवाढ मिळाली नाही तर 200-300ची तेजी 100% या ठिकाणी सोयाबीनला भेटणार. त्याच्यानंतर अमेरिकेमध्ये सुद्धा सीबॉटवर नवीन फंड अलॉटमेंट झाल्यामुळे 15 जानेवारी नंतर सोयाबीनचे भाव सुधारणार आहेत. आणि देशातील एकंदर सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती ही 15 तारखेनंतर गॅपच्या रूपाने आणखीन वाढणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव वाढणार का? होय, 15 जानेवारी नंतर 100% सोयाबीनचा भाव वाढणार. मग जास्तीत जास्त किती वाढणार? तर तुम्हाला सांगतो, इनिशियल स्टेजला सोयाबीनचा बाजारभाव हा 15 जानेवारी नंतर 5250ला तर तात्काळ क्रॉस करेल आणि सगळं काय ऑल is वेल घडलं तर 31 जानेवारीपर्यंत या तेजीत सुधारणा होऊन भाव 5500 पर्यंत पोहोचू सुद्धा शकतात. म्हणजे 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव हा तात्काळ 5250 व तदनंतर 5500 पर्यंत पोहोचू शकतो. आणि भविष्याचं काही सांगता येत नाही, 6000 6500चा भाव सुद्धा फार लवकर आपणास प्राप्त होऊ शकतो. पण तेवढं पुढचं बोलायची आवश्यकता नाही म्हणून मी काय सध्या बोलत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एवढा मात्र सल्ला देईल की बाबा फार गडबड करू नका, 5500चा भाव येऊ द्या, तिथं तुम्ही त्या ठिकाणी आपलं एकूण सोयाबीन त्याच्यापैकी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची सुरुवात करा विकायला. तुम्ही फक्त एकदा सोयाबीन विकू नका, जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर या तेजीचा आपणास फायदा होईल आणि कधीमधी भाव एका लेवलपर्यंत जाऊन कोसळले तर तुम्हाला त्या ठिकाणी नुकसान सुद्धा होणार नाही. यामुळं 15 जानेवारीनंतर सोयाबीन 5250 लगेच 5.5 होईल आणि त्याच्यानंतर काय थांबायचं नाही, टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री 5,500पासून सुरू करायची आहे. भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.